मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय mahatet. महाटीईटीचे प्रत्येक सब्जेक्ट आपण व्यवस्थितपणे सिस्टमॅटिकपणे त्या ठिकाणी घेतोय. abhyas katta ऍप्लिकेशनवर नवीन बॅच चालू झालेले आहे तुमच्यासाठी 2 महिन्यासाठी. ओके, त्या ठिकाणी सगळं तुम्हाला डिटेलमध्ये मी देतोय. त्याचे स्ट्रक्चरल लेक्चर काय आहे, स्ट्रॅटेजी लेक्चर्स, झालेले पेपर्स आपण घेतोय मराठीचे असेल इंग्लिशचे, परिसर अभ्यास सगळ्या विषयांचे. आज आपला परिसर अभ्यासाचं हे दुसरं लेक्चर घ्यायचं, पृथ्वी आणि जीवसृष्टी. पहिलं सेशन तुमच्या बॅचमध्ये अपलोड केलेलं आहे. काही लाईव्ह आणि काही रेकॉर्डेड सेशन या ठिकाणी आपण घेतो आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, rohidas chondhe patil ज्येष्ठ इन्स्पेक्टर आपलं युट्यूब चॅनल आहे. सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला काही अडचणी येत असतील प्रवेश घेण्यासाठी तर या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तुमची प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. बघा, ही बॅच आहे 10 नोव्हेंबर आपलं टार्गेट आहे. 2 महिन्याची बॅच आहे. काहीतरी 690 रुपयाच्या आसपास तुम्हाला त्या ठिकाणी फीस पेड करावी लागेल आणि 2 महिन्याचं संपूर्ण सिलेबस 2 महिन्यात तुमचा आपण त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. पृथ्वी आणि जीवसृष्टी बघताना तुम्हाला पृथ्वीचे वेगवेगळे आवरण बघावे लागतात. सगळ्यात वरचं जे आहे ना, हे जे आपण ज्या ठिकाणी राहतो का ते म्हणजे आपण वातावरणात राहतो. त्याच्यानंतर हे वातावरण, जलावरण यांचं मिळून एक जीवावरण बनलेलं असतं. जिथे जिथे जीव आहेत ना, सजीव सृष्टी आहे का ते जीवावरण. इथे जिथे पाणी आहे का ते जलावरण. त्याच्यानंतर जिथे हा खडक आहे ते शिलावरण. अशा पद्धतीने ही पृथ्वीची आवरणं आहेत, हे लक्षात घ्या. ओके, पृथ्वीची ही आवरणं आहेत. आता काही ठिकाणी जमीन, काही ठिकाणी पाणी, काही ठिकाणी सजीव आहेत, काही ठिकाणी नाहीये. आणि या सगळ्या घडामोडींना कारणीभूत आहे सूर्य. बघा बरं का, फार महत्वाचा मुद्दा आहे. पृथ्वीवरची जमीन, पाणी, हवा, सजीव हे शिलावरण, जलावरण, वातावरण आणि जीवावरण यांची प्रतिनिधित्व करता आहेत. आणि जीवावरण जे आहे ना, हे तीनही आवरणामध्ये आपल्याला दिसते. जिथे जिथे जीव आहे आणि जीव सगळ्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर शिलावरण आणि जलावरणाचा थोडासा विस्तार आपण बघितला तर लक्षात येईल की पृथ्वीच्या बाहेरील जे कठीण कवच आहे ते माती आणि खडकांचं बनलेलं आहे. आपण बघतो वरती डोंगराळ भागातून जमिनीवरून आपण प्रवास करतोय किंवा राहतोय. काही ठिकाणी गवताळ प्रदेश आपल्याला दिसत आहेत, काही ठिकाणी ओसाळ जमीन आपल्याला दिसते, काही ठिकाणी वाळू दिसते आहे, काही ठिकाणी पिकं आहे, काही ठिकाणी झाडं आहे. ओके, हे सगळे भाग जे आहे हे जमिनीचे भाग आहे, जी की एकूण पृथ्वीच्या 1/3 आहे. पाणी किती आहे? पाणी 2/3 आहे, म्हणजे जवळपास 70% 73% पाणी, 70%च्या आसपास पाणी आणि 30%च्या आसपास जमीन, अशी ही विभागणी या ठिकाणी आहे. आणि मग विविध भूरूप आपण बघतो, पर्वत असेल, खिंड, दरी, डोंगर, टेकडी, मैदान, नदी, हे सगळे वेगवेगळे भूरूप आहेत. या भूरूपांबद्दल सुद्धा आपला अभ्यास या ठिकाणी असतो. वेगवेगळे खंड आहेत, <clears throat> 7 खंड आपल्याला सगळ्यांना माहित आहे.
बघा, परिसर अभ्यास हा विषय फार काही अवघड नाहीये, फक्त एक रिव्हिजन आपल्याला करायची आहे. याच्यामध्ये तसं इतिहास सुद्धा आहे, याच्यामध्ये भूगोल सुद्धा आहे, याच्यात पर्यावरण आहे, ते सगळे लेक्चर मी घेणार आहे. आशिया, युरोप, आफ्रिका, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, अंटार्क्टिका आणि ऑस्ट्रेलिया असे 7 खंड आहे. आशिया सर्वात मोठा आणि ऑस्ट्रेलिया सर्वात लहान खंड आहे. जमीन सगळीकडे सारखी नाही आहे, त्याला उंच सकलपणामुळे विशिष्ट आकार प्राप्त होतात, त्या आकारांना आम्ही भूरूप म्हणतो. त्यामध्ये मैदान, डोंगर वगैरे असे वेगवेगळे भूरूप जे आपण वरती चित्रात पाहिले ते आपल्याला दिसतात. पाण्याचा भाग किती आहे? 2/3. तुम्हाला असा अपूर्णांकात विचारला तर सांगता आला पाहिजे. याच्यातलंही बहुतांशी पाणी हे महासागरांमध्ये आहे आणि ते पाणी खारं आहे. मग महासागर मुख्य बघितले ना तर ते 5 आहेत. त्यामध्ये अटलांटिक, पॅसिफिक, आर्क्टिक, हिंदी आणि दक्षिण महासागर. मग त्या महासागर आणि जमिनीच्या लगत जे असतं ना त्याला सागर तट म्हणतो आम्ही, किंवा त्याला किनारपट्टी म्हणतो. त्या ठिकाणी वेगवेगळी जलरूप असतात, म्हणजे समुद्र असेल, उपसागर असेल, सामुद्रधुनी, आखात, खाड्या, ही वेगवेगळी महासागराचे म्हणजे भागच येते, पण त्याला आपण जलरूप असं म्हणतोय. बरं, आता मग जमिनीवरून जे पाणी वाहते ते ओहळ, ओढा, नदी अशा वेगवेगळ्या स्वरूपात वाहत असतं. सगळ्यात लहान ओहळ असतो आणि सगळ्यात मोठी नदी असते. ओहळ म्हणजे ते खोरे वगैरे असतात ना, ते आपण म्हणूया. मग ते ओढे ओहळ जोडले जातात, उपनद्या तयार होतात, त्या उपनद्यांपासून पुढे नद्या तयार होत असतात. आणि हा जगाचा नकाशा, यामध्ये सगळे खंड आणि सगळे महासागर तुम्हाला दिसत आहेत. यांचं थोडंसं स्थान तुम्ही जर बघितलं तर लक्षात येईल की चला इथे आपण आशिया खंडामध्ये हा भारत आहे, इथे बंगालचा उपसागर आहे, अरबी समुद्र आहे, इथे पाल्कची सामुद्रधुनी आहे. आशिया खंड, आशिया आणि युरोपची या ठिकाणी ही सीमारेषा तुम्ही बघताय. तिकडे हा आफ्रिका खंड आहे आशियाच्या पश्चिमेला, खाली इकडे ऑस्ट्रेलिया हा खंड आहे आशियाच्या कोणत्या दिशेला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. इकडे हा पॅसिफिक महासागर, हा इथे पॅसिफिक महासागर तुम्ही बघतायत. उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका या दोघांमध्ये इथे मेक्सिकोचा आखात तुम्हाला माहित असलं पाहिजे. हे जे अमेरिका खंड आणि आफ्रिका खंड आहे ना, हे दोन्ही अमेरिका आणि आफ्रिका याच्या मध्ये अटलांटिक महासागर हे लक्षात ठेवा. खाली हिंदी महासागर आणि हा दक्षिण महासागर खाली दक्षिणेला, हा पॅसिफिक महासागर अमेरिकेच्या पश्चिमेला आणि आशियाच्या पूर्वेला पॅसिफिक महासागर. मग आशियाच्या पूर्वेला इकडे बेरिंगची सामुद्रधुनी तुम्हाला माहित असली पाहिजे. ओके, ही तुम्ही बघताय तिथे जोडते ते, आणि वरती तो आर्क्टिक महासागर आणि खाली अंटार्क्टिका नावाचा खंड. असा हा जनरल जगाचा नकाशा या ठिकाणी तुम्हाला दिसतो आहे. काही पाणी हे हिम स्वरूपात सुद्धा आहे, म्हणजे तुम्ही हिमालयीन पर्वतरांगा वगैरे बघतात तिथे हिम स्वरूपामध्ये पाणी तुम्हाला दिसतं आहे. यामध्ये भूजल जर बघितलं, जे खडकांच्या खालच्या थरामध्ये साठवलेलं पाणी आहे खाली जमिनीखाली, त्याला आम्ही भूजल असा शब्द वापरतो.
ते आम्ही कूपनलिकांच्या माध्यमातून उपसत असतो. ओके, आता हे जलावरण आम्ही कशाला म्हणतो, जलावरणामध्ये काय काय येतं तर बघा, पृष्ठभागावरचं पाणी, त्याच्यानंतर हिम, भूजल आणि वातावरणातलं बाष्प, हे सगळं एकत्रित जे आहे याला आम्ही जलावरण म्हणतो. म्हणजे याच्यामध्ये बर्फ आहे, याच्यामध्ये बाष्प आहे, याच्यामध्ये जमिनीखालचं पाणी आहे, जमिनीवरचं पाणी, हे सगळं म्हणजे जलावरण. ओके, जलावरणाची व्याख्या तुम्हाला विचारली किंवा जलावरणाचा विस्तार विचारला तर तो आहे. बरं, मग आता वातावरण कसं आहे, वातावरणाचे वेगवेगळे जे स्तर आहेत ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सगळ्यात खाली जे आहे ना, इथे सगळ्यात खाली तपांबर आहे. बघा वातावरणाची याचा क्रमही तुम्हाला विचारला गेलाय. तपांबर, स्थितांबर या दोघांना जोडणारी खरं म्हणजे ते तपस्तब्धी नावाचा एक स्तर असतो. ओझोन वायूचा किती ते किलोमीटर पर्यंत विस्तार असतो, किती किमी ते किती किमी, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. घेतलेलं आहे आपण. वर स्थितांबर आहे, नंतर मध्यंबर आहे, नंतर आयनांबर आहे आणि नंतर बाह्यांबर आहे, हा वरचा क्रम. <clears throat> बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. ढग वगैरे कुठे असतात तो एक वेगळा विषय. उपग्रह कुठून त्या ठिकाणी हे करत असतात, संचार करत असतात, तो एक वेगळा विषय आहे. म्हणजे हे सगळं हवेचं आवरण आहे, याला आम्ही वातावरण म्हणतो आहे. हवेमध्ये मुख्यत्वे आम्हाला माहिती आहे नायट्रोजन, ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड हे आहे, बाष्प आहे. ओके, आणि मग तपांबर, स्थितांबर, मध्यांबर, आयनांबर, बाह्यांबर अशी ही वेगवेगळे स्तर. सरासरी 13 किलोमीटर पर्यंत जो थर आहे का तो त्याला आम्ही तपांबर असं म्हणतोय. 13 किमी पर्यंत वरती तो तपांबर आहे. हा जो आहे ना तपांबर 13 किमी, आणि ते फार महत्वाचं आहे आपल्यासाठी. पृथ्वीचा पृष्ठभाग तापतो, हवा गरम होते, तपांबरात वरवर गेलं की हवा थंड होत जाते, तेही माहीत असलं पाहिजे. सर्व बाष्प जे आहे ना ते तपांबरातच असतं. म्हणजे तुम्ही जे ढग, पाऊस, धुके, वारे, वादळे या सगळ्या बाबी ज्या आहे ना त्या तपांबरात घडतात, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पुढे मग तुम्ही जसं उंच डोंगरावर जाल, हवा विरळ होत जाते. पुढे विमानं जे आहे ते तपांबराच्या भागामध्ये उडतात. वगैरे असे लहान लहान प्रश्न येऊ शकतात. विमानं उंच गेल्यावर प्रवाशांना पुढे पुरेशी हवा मिळावी म्हणून विमानामध्ये तशी सोय केलेली असते. पुढचा मुद्दा जो आहे ना तो तपांबराच्या बाहेर जे 50 किमी पर्यंत तो थर आहे का त्याला आम्ही स्थितांबर म्हणतोय. त्याच्या खालच्या भागामध्ये ना ओझोनचा थर आहे. बघा बरं, स्थितांबरामध्ये ओझोनचा थर, सूर्यापासून जी येणारी जी अतिनील किरण आहे का ती रोखण्याचं काम हा ओझोन वायू करतोय, तो शोषून घेतो आहे. पृथ्वीचा रक्षक म्हणून आपण ओझोनकडे बघतो आहे. Okay, ozone. आता या ठिकाणी एक संघनन नावाचा शब्द दिलाय. बाष्प थंड होतंय, त्याचं द्रवामध्ये रूपांतर होत आहे, त्याला आम्ही संघनन असं म्हणतो आहे. पुढे जलचक्र आहे, कशा पद्धतीने पाऊस पडतोय, त्याचं मग कशा पद्धतीने बाष्पीभवन होतंय, त्या पाण्याचं ढग कसे तयार होत आहेत ते तुम्हाला दाखवलेलं आहे. पाऊस कसा पडतो थोडक्यात ते समजावून सांगितले. काय होतं पाऊस पडतो म्हणजे सूर्याची उष्णता आहे पाण्याचं बाष्पीभवन घडवून आणते. बघा सगळ्यात महत्त्वाचं. मग जमिनीत जिरलेलं पाणी सूर्याच्या उष्णतेमुळे वाफ होते आणि हवेत मिसळतं. बघा बरं का, ते वातावरणात उंच उंच जातं, उंचावर जातं आणि ते थंड होत जाऊन त्याचं संघनन होतं. संघनन हा शब्द या पाण्याचे सूक्ष्म असे कण बनतात. हे पाण्याचे कण एवढे लहान आणि हलके असतात की आकाशामध्ये ढगांच्या रूपामध्ये ते तरंगत राहतात. पाण्याचे कण या ते लहान लहान कण आहे, त्याचाच आम्ही ढग म्हणतोय त्याला. ते कण एकत्र येतात, पाण्याच्या मोठ्या थेंबामध्ये रूपांतरित होतात आणि हे थेंब जड होतात, जे तरंगू शकत नाही ते पृथ्वीवर पडतात आणि आपण म्हणतो पाऊस सुरू झाला. ते लागतं ओहळामधून, नद्यामधून, नाल्यामधून वाहायला, समुद्राला मिळतं, पुन्हा त्या ठिकाणी त्याचं बाष्पीभवन सुरू होतं आणि पुन्हा पाऊस पडायला लागतो. बाष्पीभवनामुळे पाणी वर जातं, संघननामुळे पावसाच्या रूपामध्ये पुन्हा जमिनीवर येतं, शेवटी समुद्राला मिळतं आणि असं हे अखंडपणे चक्र चालू राहतं. बाष्पीभवन, संघनन, प्रजन्य, अखंडपणे ही क्रिया गोलाकार घडत राहते, त्याला आम्ही जलचक्र असं म्हणतोय. गोलाकार आहे म्हणून त्याला चक्र हा शब्द आहे. ओके, अशा पद्धतीने या बाबी आहे. पुढे जीवावरण कशाला म्हणायचं? जीव मग ते महासागरातला असेल, वाळवंट असतील, मैदान असतील, जिथे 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 जीव आहेत, सजीव आहे, ते सगळं जीवावरणामध्ये येते. म्हणजे ध्रुवीय बर्फाळ प्रदेश असेल तिथं मग ते ध्रुवीय अस्वल, आफ्रिकेचा गवताळ प्रदेश असेल तिथलचा झेब्रा, ऑस्ट्रेलियामधला कांगारू, हे काही विशिष्ट पक्षी, हत्ती, सिंह उष्ण प्रदेशामध्ये आढळतात ते, हे सगळे जीवावरणाचे घटक आहेत. सगळे जीवावरणाचे घटक आहेत, आम्हाला हे माहीत असले पाहिजे. शिलावरण, जलावरण, वातावरण यामध्ये सजीवांचं अस्तित्व आहे आणि या सगळ्या आवरणाला, या ठिकाणच्या सगळ्या सजीवांना आणि त्यांनी व्यापलेल्या भागाला आम्ही जीवावरण म्हणतोय. बघा थोडंसं घेतोय मी जरा फास्ट, कारण की मला माहिती आहे तुम्ही शिक्षक आहे, तुम्ही हे ऑलरेडी बरंचसं वाचून बसलेले आहात. ओके, त्याच्यामुळे इथे जास्त टाइमपास करण्यात मजा नाहीये. आपला कामाचं कामाचं घेत पुढे जायचंय. आपण काय काय शिकलो, आपण शिलावरण शिकलो. जो पृथ्वीचा बाहेरील कठीण कवच आहे आणि त्या खालील काही थरांचा भाग आहे, याला आम्ही शिलावरण म्हटलो. 1 ते 3 भाग हा याने पृथ्वीच्या पृष्ठभागाने भागातला जमिनीने व्यापलेला आहे आणि 2 ते 3 भाग हा पाण्याने व्यापला आहे, हे शिकलो. जलावरणामध्ये काय काय येतं, पाणी येतं जमिनीवरचं, बर्फ येतो, भूजल होतं येतं, हवेतील बाष्प येतं, हे आपण शिकलो. वातावरण म्हणजे हवेचं आवरण, हे आपण शिकलो. पृथ्वीवरचं जलचक्र आपण शिकलो, ते बाष्पीभवन होणं, समुद्रात पाणी येणं, ते ओके, सगळ्या बाबी, संगणन वगैरे. त्याच्यानंतर स्थितांबरामधला ओझोन वायू आपण शिकलो, जो की अतिनील किरण शोषून घेतो आणि पृथ्वीवरच्या सजीवाचं रक्षण करतो. आणि तिन्ही आवरणामध्ये सजीवाचं अस्तित्व आहे, वातावरण, जलावरण, शिलावरणामध्ये ते आपण शिकलो. आणि मग सजीव आणि त्यांनी व्यापलेले जे भाग आहेत त्याला जीवावरण म्हणतात, हे सुद्धा आपण शिकलो. पण एवढं शिकून चालणार नाहीये, मला वाटतं अजूनही आपल्याला या ठिकाणी पुढे जात राहायचंय. Abhyas katta ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. स्वतंत्र नवीन बॅच सुरू केली आहे, सध्या ऑफरमध्ये बॅचला प्रवेश चालू आहे पहिले 2-3 दिवस. नक्कीच TET 10 November target आहे. पेपर 1 आणि 2 दोन्हींचं सगळं या ठिकाणी मटेरियल तुम्हाला आपण देतोय. झालेले पेपर्स तुम्हाला ऑलरेडी अपलोड केले, त्याचे अनालिसिस अपलोड केले आहेत, पुढचे राहिलेले आपण घेतो आहे. Abhyas katta ऍप्लिकेशन. चला, व्हिडिओ आवडत असेल लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.